प्रिन्स कट ब्लाऊज सगळे शिवतात इथपर्यंत बघा. आता मी लाईव्ह घेत होते पण काही कारणास्तव बंद झालं, तर इथपर्यंत ब्लाऊज मी पूर्ण शिवून घेतलं आहे. पण याला फिनिशिंग कशी द्यायची हेच लक्षात येत नाही. डायरेक्ट सगळे कटिंग छान करतात, आकार छान देतात, पण नेमकी त्याची फिनिशिंगमध्ये त्याला प्रेस कशी बसवायची आणि तो ब्लाऊज सेट कसा करायचा हेच त्यांना जमत नाही. तर ते मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता इथपर्यंत पहा, हे ब्लाऊज आपण तयार करून घेतलं आहे. तर आता हा जो आतमधला आकार असतो, सेप असतो हा पूर्ण, तर ह्या पूर्ण सेपला काय करायचं आपण तिरक्या पद्धतीने कट देऊन घ्यायचे. तुम्हाला माहिती आहे आपण राऊंड गळा असतो त्याला कट देऊन घेतो, त्यामुळे तो गळा एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये बसतो. मग हा पूर्ण सेप जर राऊंड आहे तर आपण याला कट का देत नाही आणि व्यवस्थित का करत नाही, या पद्धतीने बघा. तर ब्लाऊजविषयी मी आत्ता एवढं तुम्हाला सांगितलं. हा भाग सेट केलेला आहे आणि हा बिगर सेट केलेला आहे, तर दोन्ही तुमच्या समोर आहेत. डिफरन्स तुम्हाला कसा वाटतो तुम्हीच नक्की सांगा. आणि मी जे शिकवते तो तुम्हाला आवडतं आहे का, त्यात नवीन काय करायला पाहिजे, म्हणजे मी जे सांगते ते तुम्हाला पटतं आहे का, तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.